Kankavli नगरपंचायतच्या गार्बेज डेपोवरील कचरा प्रकल्पाचे काम करण्यासाठी आलेला पोकलँड टाईप ट्रेलर वरील मशिनरी गार्बेज डेपोकडे जाणाऱ्या डांबरी रस्त्यावरून नेल्याने या रस्त्याची दुरावस्था झाली. गार्बेज डेपोकडच्या जाणाऱ्या रस्त्याचा कार्पेटचा भाग उघडून आल्याने हा रस्ता येत्या काळात पूर्णतः खराब होणार आहे. त्यामुळे जोपर्यंत संबंधित गार्बेज डेपोचे काम करण्यासाठी आलेल्या ठेकेदाराने सदर रस्त्याचे काम करण्याबाबत मुख्याधिकाऱ्यांशी लेखी कागदपत्र करत नाही तोपर्यंत ट्रेलर येथून हलवू देणार नाही असा पवित्रा घेत कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, माजी नगरसेवक बंडू गांगण, किशोर राणे, अभिजित मुसळे आदींनी मुडेश्वर मैदानावर हा ट्रेलर रोखून धरला. याबाबत मुख्याधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आल्याची माहिती श्री नलावडे व हरणे यांनी दिली. पहा नेमके काय घेतली आहे भूमिका या प्रकरणी.
ना गाडी साईडला कशाला घेतली?
साईडला घेतली गाडी.
काय इथे काय सावळी आहे?
ते आरटीओ कडे ह्या कर आणि
हा, तू ऐकत नाही?
नाही, तिथून फक्त साईडला घेऊन उभं केलं.
नंबर घे.
तुला हलवू नको म्हणून सांगून गेलो ना मी.
अरे बाहेर तर कुठे गेलो नाही ना.
बाहेर कशाला का हलवलं काय?
नाही नाही, एवढं नुकसान नगरपालिकेचं नुकसान झालंय ना. एवढी मोठी मशीन तुम्ही रस्त्यावरून न्यायला परमिशन आहे? तुम्ही कशी नेता एवढी मोठी मशीन? आणि तुला येऊन सकाळी सांगितलं नाही ना यांनी हलवायचं नाही.
नाही, तिथं सावलीत फक्त इथं सावलीत आणून उभं केली.
मग दोघांनाही सांगितलं ना.
मी काय केलं तिथं?
हा, नाही नाही, आता इथून गाडी हलवायची नाही, बॉन्ड करायचा शिवनशी आणि नंतर हलवी. तुमच्या मालकाला बोलवा फोन करून. काय काय बघ तरी एवढं मोठं लोड गेलं.
हे बघ ही मशीन
ही मशीन रोड आणल्याने ही मशीन रोडवर ना
तू वर डायरेक्ट का नेली नाही डायरेक्ट?
नाही, हो ट्रेलर तो
गाडी बसत नाही,
हा
अध्यक्ष, हो ह्या ट्रेलर तो मालक, ह्या ड्रायव्हरांनी
गाडी बसत नाही तिकडे.
हो
ह्याचो ऑपरेटर कुठे आहे? ह्या
ऑपरेटर लोड करून गेला.
गेला. हा, म्हणजे ह्यो ऑपरेटर पळालो. ऑपरेटर लक्ष दिली काही ह्यांनी समजा पाहिजे ना ऑपरेटरला मशीन आणताना.
सांगितलं मी.
तुम्हाला सांगितलंय ना, मी सांगून गेलो ना.
होय.
सीओ साहेब आणि आमच्या नगरपंचायतचे अधिकारी आल्याशिवाय तुम्ही जागेवरून हलवायची नाही. इथून का हलवली तुम्ही?
अहो साहेब, तिथं ऊन आहे, तर त्यासाठी मी सावलीत लावली तिथे झाडात.
तुझं सगळं शूटिंग घेतलेलं आहे ना तुझ्या.
नंबर घेतलेले नाही तर तुझी हे बघ दंड होणार ह्याला.
काय
अहो जायचं असतं तर मी काही गेलो असतो निघून.
नाही नाही,
मी
कसं जाशील आणता जायचं असेल म्हणजे तुला मशीन सहित तुला आणलं असतं.
गेलास तर तुझ्या गाडी सहित तुला केस होणार आणि मग इथं फेरी मारावी लागेल. हा
कुठे जातो?
अहो नाही, पण साईडलाच फक्त घेऊन उभा गेले ना तिथून इकडं.
तुला सांगून गेलो ना. काय झालं, काय प्रॉब्लेम आहे?
बरोबर आहे आता.
तू एवढीशी काय मोठी कावळी आहे
अरे मी काल अहिरांनी बंड्याक फोन करतो, तो बंडो फोन उचलला म्हणून विभवला फोन केलाय मी.
हे आता थंयसून ना.
नाही माका फोटो घे, बाकी मी करायची कारवाई.
मी करतो, मी गडबडी अंदर गोळी
केवढं
जरा.
पुढे बाबा.
काढ गॉगल.
काल गार्बेज डेपोजवळ बायोमायनिंगचं काम सुरू करण्यासाठी एक मशीन आली होती आणि ती मशीन मला वाटतं गाडीने चढत नसल्यामुळे कॉन्ट्रॅक्टरने किंवा त्याच्या ऑपरेटरने चुकीच्या पद्धतीने, म्हणजे रणगाडा जसा असतो तशी ती मशीन आहे, ती चुकीच्या पद्धतीने त्यांनी आपल्या रस्त्यावरून गार्बेज डेपोकडे खाली नेण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्यामध्ये कणकवली नगरपंचायतचा जो गार्बेज डेपोकडे जाणारा रस्ता होता तो पूर्णपणे उखळला आहे. आणि त्याच्यामुळे मी उपनगराध्यक्ष, माझे उपनगराध्यक्ष, सगळे नगरसेवकांनी आम्ही मुख्याधिकाऱ्यांना कालच संपर्क साधला. मुख्याधिकारी म्हणाले मंगळवारी, म्हणजे जेव्हा ऑफिस वर्क असेल मंगळवारी मी येतो, आपण मंगळवारी रीतसर त्याला नोटीस काढू. त्यातपूर्वी आपण आता येऊन जो मशीन ती जो घेऊन जात होता कंटेनरमधून तो आपण अडवलेला आहे. त्या ड्रायव्हरशी आम्ही बोलणं केलेलं आहे, त्यांच्या गाडीचे फोटो काढलेले आहेत आणि जोपर्यंत रीतसर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही ही गाडी त्यांची अडवलेली आहे. मुख्याधिकारी उद्या येतील, रीतसर त्या कॉन्ट्रॅक्टर, मला वाटतं पुण्याचा आहे तो, रीतसर त्याला नोटीस काढून जो आमचा नगरपंचायतचा गार्बेजला डेपोला जाणारा रस्ता आहे त्याचा पूर्ण खर्च घेतील, त्याच्याकडून काय ते बॉन्ड किंवा त्यांची प्रोसिजर मुख्याधिकारी करतील आणि त्याच्यानंतरच आम्ही ती मशीन सोडणार आहोत. त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आम्ही हे जोपर्यंत आम्हाला रस्ता करून देत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही.
एखाद्या गोष्टीचा इश्यू करण्यापेक्षा खराब झालेला रस्ता कसा होईल, तो चांगल्या पूर्ववत पदावर कसा येईल हे बघणं महत्त्वाचं होतं आणि त्यासाठीच आम्ही या बाबतीतली कारवाई केली आहे. फक्त पेपरबाजी करून कुठचा तरी इश्यू करून तो मशीन घेऊन गेला असता आणि यावर जी काय मागणी केली पाहिजे होती काही जणांनी, ती न करता फक्त इश्यू करण्याचा प्रयत्न केला. ठोस कारवाईसाठी आम्ही पूर्णपणे नगराध्यक्ष असतील आणि आमचे सर्व सहकारी असतील यांनी प्रशासनाशी, प्रभारी सीओंशी संपर्क साधलेला आहे आणि त्याबाबत सीओ बाहेरगावी असल्यामुळे उद्या तातडीने आल्यानंतर याबाबतची सर्व काही प्रशासकीय प्रोसिजर झाल्याशिवाय आणि पूर्णपणे रस्ता करण्याच्या बाबतीतला त्या कॉन्ट्रॅक्टरकडून बॉन्ड असेल किंवा ॲग्रीमेंट असेल हे करून घेतल्याशिवाय ती मशीन असो किंवा ती पुढील कारवाई असो, ती झाल्याशिवाय आपण काही कुठच्याही परिस्थितीत या रस्त्याला हा रस्ता पूर्ववत करून घेतल्याशिवाय राहणार नाही.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.